नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कल्याण फिश मार्केट आणि तिकडे कुठची कुठची मच्छी भेटते आणि त्याची प्राइस काय आहे ती. चला तर बघूया कल्याण फिश मार्केट. 31st आहे, तर आपण मच्छी मार्केटला आलेलो आहे कल्याणच्या, जो कल्याण फिश मार्केट आहे. हाय, आपण आज काही बघूया की माल काय काय आहे. माल चांगलाच असेल आणि खूप असेल. इथे या साईडला सुकी मच्छी, हे बघा, इकडून जाऊया. कसं हे बघा, असं कशी आहे कोलंबी आज किलो?
400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो. आणि जवला, ओला जवला
जवळा जवळ 50ला वाटा.
50ला वाटा.
सुकले आहेत, पापलेट आहेत.
पापलेट कसं दिला?
ते 800ला जोडी आहे.
ही 800ला जोडी.
700 ग्रामची जोडी आहे.
800ला जोडी. जर तुम्हाला आज माल घ्यायचा असेल, ही प्रिय आहे. कसे आहेत आज? आहे चांगला?
सुरमई
होती सकाळी गर्दी?
700 रुपये किलो.
होती गर्दी सकाळी? गर्दी होती सकाळी?
मग होती ना, आता कमी झाली. आता सगळे पार्टीला गेले, मग आता कमी नाही होणार.
शिंपले कसे आहेत?
100.
100ला एक. हा,
ही कोलबी 500 रुपये किलो.
ही 500 रुपये किलो.
पापलेट, मोठा पापलेट 800 रुपये जोडी.
पापलेट 800 रुपये जोडी. तुझ्याकडे काय खेकडे कसे दिले?
100ला 6.
हा बघा, खेकडा आहे 100ला 6. हे समुद्र खेकडे आहेत. शोभाला दाखवतो, शोभा. ही कल्याण मार्केटमध्ये शोभा सगळ्यात मोठी माशाची व्यापारी.
ये ये कल्याण मार्केटमध्ये आहे. बांगडे आहेत.
आज मासे कसे आहेत? कोलंबी कशी?
कोळंबी 400 रुपये किलो आहे, मोठी कोळंबी 400, बोंबील 200 रुपये किलो आहे, मांदेली 150 आहे, बांगडा 200 आहे,
400 रुपये किलो. बांगडा 200,
सुरमई 500 आहे,
सुरमई
500.
500. अजून इकडे हे बघा, हिच्याकडे पण मासे मोठे असतात.
आता संपली मच्छी.
मी लेट झालोय ना, पण लगेच अपलोड करणार मी. या बघा, हा कसा दिला खापरी पापलेट?
1300 रुपये किलो.
1300 रुपये किलो.
रेट किती आला तू आज?
वाम कशी आहे? लास्ट टाइम आम्ही सुरमई यांच्याकडनं मुशी घेतलेली. पापलेट कसं दिला आज?
हजाराला जोडी.
हजाराला?
जोडी.
हजाराला जोडी.
800 ग्रामचे दोन आहेत.
आणि वाम?
वाम ही 800 आहे, या 1000 किलो.
ही मोठी वाम 800, 1000 आणि ही 800 रुपये किलो.
हा हजार हजार.
हा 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 कसा दिला?
हा राणी आहे.
राणी मासा
हा 150 रुपयाचे तीन आहे.
150 रुपयाचे 3. आणि हे काय?
हा वामचे अंडे, हे वामचे अंडे.
ही वामची अंडी आहे.
हा ही कडले.
हे बघा, हे
कडले कडले.
करली मासा.
हा जवळा आहे.
जवला दाखवला, ओला जवला मी.
हा.
जवला कसा आहे?
50 रुपये वाटा.
50 रुपये वाटा. त्यात ही एक प्लेट येणार.
हा, ही याची कोलंबी आहे, पिवळी कोलंबी.
ही बघा, ही पिवळी कोलंबी, ही 100ला पाव.
100ला पाव.
ही टेस्टी लागेल ना खायला?
टेस्टीवाली आहे ती, टिप्याची बोलतात तिला, टिप्याची कोलंबी.
काय बोलतात? टिप्याची कोलंबी.
हा लय भारी आहे बा खायला पण, टेस्टी एकदम. सगळे मच्छी बक्षी टेस्टी आहे. ही काटेरी आहे.
काय बोलतात? काटेरी म्हणजे
काटेरी काटेरी
माशाचं नावच काटेरी आहे.
काटेरीच आहे.
हा बघा, माशाचं नावच काटेरी आहे.
हा नारवा मासा आहे. हा नारवा आहे.
आणि हा नारवा आहे, थोडा बांगड्यासारखा दिसतोय.
बर्फाल आहे.
ही गायत्री कसे दिले गायत्री?
पापलेट आहे 1400 रुपये किलो.
1400 रुपये. किती बसणार त्यामध्ये?
4 पीस बसतील.
4 पीस.
ही सुरमई आहे, राणी मच्छी आहे.
आणि हे कसले पीस आहेत?
ते मच्छी सुकवायला नेतात त्याची पीस आहेत ते.
पण कुठचा मासा?
तार मासा आहे, तार मासा.
हा तार मासा. आणि ही वाम कशी दिली?
वाम आहे 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
पाला मासा,
हा कुठचा आहे?
पाला मासा 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो.
800 ने देतो,
हा किती?
800 रुपये किलो देणार.
800 रुपये किलो.
हे बघा, ह्यांच्याकडे मुशी आहे. मावशी, मुशी कशी दिली? हे बघा, 100ला एक.
आपल्या चाय टाकीच्या मार्केटला यायचं, स्वस्त असतो मच्छी.
छाया टॉकीजच्या मार्केटला यायचं.
चाय टाकीच्या मार्केटला यायचं, कोणाला मच्छी हवे तर यायचं, सगळं भेटतो. मटन चिकन, मटन चिकन सगळं भेटतोय.
ते बोलते की छाया टॉकीजच्या मार्केटला मासे स्वस्त भेटतात, तर इकडे येऊन खरेदी करा, बाहेरच्या बाहेर भैयांकडनं घेऊ नका.
हा कृष्णा भाऊचा मसाला पण भेटतोय.
कोणाचा मसाला?
कृष्णा भाऊचा मसाला.
हा बांगडा आहे ना? लेप कुठे? हा हे बाई लेपा.
हे चांद पापलेट.
आणि हा चांद पापलेटची प्राइस काय आहे?
100ला 2 आहे.
100ला 2.
100ला 2.
तर असा हा माशांचा रेट आहे. तर तुम्ही, ही मावशी सांगते की आपल्या मार्केटमध्ये येऊनच मच्छी घ्या, विकत घ्या, बाहेर भैया लोकांकडे घेऊ नका.
होलसेल मध्ये आहे आपला माल,
होलसेलचा माल आहे.
भयांकडे घ्यायचा नाही, ते घाणेरडे आहेत.
जेव जेव.
नंतर ये ना, वाव आहे मोठी लावीन.
कशी देणार?
तुझ्यापेक्षा मोठी थांब जरा, मी जाऊ.
मी जातो आता, नंतर येईन मी परत संध्याकाळी. काय नको, असू दे, काय नाही. नाही नको, हे हात खराब आहेत माझे आता. चला, thank you काका. काकांकडनं जवला घेऊन आपण निरोप घेऊया. माशांचा रेट बघितला आपण. चलो काका, कसा दिला जवला?
तुला 100 रुपये.
100 रुपये पाव. मी अर्धा किलो घेतलाय. तर मस्त. सुक्या मच्छीचा रेट सांगाल काका जरा?
दोन पीस बोलले
हे कुठचा मासा आहे हा?
जेवला अर्धा किलो बोलला.
हा किती दिलाय? अर्धा किलो द्या.
अजून एक
हा, हे खारवलेले बांगडे कसे दिले?
बांगडा 20 रुपयाला आहे, 100ला 5.
हे 20 रुपयाला, 100ला 5.
एक नंबर माल.
आणि हा कुठचा मासा आहे?
हा दांडी.
हा दांडी मच्छी.
दांडी दांडी मच्छी.
हे बघा, ही मांदेली आहे. ह्याला आपण काय बोलतो? ही करंदी आहे. ही पण करंदीच आहे ना? ही बघा, हे कशी रेट काय आहे करंदीचा?
ही 120 रुपये, ती 100 रुपये पाव.
ही 120 रुपये पाव.
हा, ही 100 रुपये.
ही 100 रुपये पाव.
आणि हे बोंबील, सुके बोंबील
सुकं बोंबील 150 रुपये पाव आहे, 180 पाव आहे.
हे किती आहेत?
हे 120 रुपये पाव.
हे 120 आणि हे 150 रुपये.
150 रुपये. हे साफ केलेले दुसरे 300 रुपये पाव.
हे साफ केलेले बघा पॅकेट एकदम मस्त दिसतात आहेत. ते किती?
300 रुपये पाव.
300 रुपये पाव.
हे साफ केलेले मोठे आहे, 400 रुपये किलो. एकदम सुपर माल आहे, एकदम एकदम.
हे साफ केलेले हे काय हे नाही, हे मासा कुठचा आहे?
पाव किलो 400 रुपये. बोंबील, बोंबील मोठे बारीक, हा मोठे बोंबील.
बोंबीलच आहे, मोठावाला बोंबील आहे. आणि ती बारीक कोलंबी दाखवा ना, ती छोटीवाली सोडे आपण ज्याला बोलतो ते, ही कशी दिली पाव?
सोळे सोळे. 500 रुपये.
किती?
500 रुपये.
500 रुपये पाव.
सुपर कोळंबी आहे ती, प्रॉन्स.
हा बघा किडा बघा, भारी आहे ना.
अरे तो हवेने उडतो हवेने, एकदम वरती आहे.
हा 500 रुपये पाव. असू दे, असू दे, काय नाही, मारू नका, जाऊ दे. आणि ही साफ केलेली
ही साफ केलेली 300 रुपये.
ही 300 रुपये पाव. तसा कल्याणचा मार्केट मस्त. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you. चलो अंकल, बाय.